Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी साक्षी बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. पुस्तकी शिक्षण न देता पूर्वापार चालत असलेल्या शुद्ध माणूसपणाला बंदिस्त करू पाहणाऱ्या सर्व चौकटी मोडून टाकणे ही आजच्या शिक्षकांची जबाबदारी आहे, असे प्रतिपादन ज्येष्ठ समाजशास्त्रज्ञ डॉक्टर डी श्रीकांत यांनी केले. ते इंडियन टीचर्स फोरमच्या वतीने देण्यात येणारा सक्षम भारतीय नागरिक घडवण्यासाठी शिक्षण क्षेत्रात ज्ञानदान करत विविध नाविन्यपूर्ण उपक्रमातून भराव योगदान देणाऱ्या शिक्षक व शिक्षिकांना नॅशनल आयडियल टीचर अवॉर्ड वितरण प्रसंगी राजर्षी शाहू स्मारक भवन, कोल्हापूर या ठिकाणी बोलत होते. यावेळी सिने अभिनेते संजय मोहिते, विचारवंत जॉर्ज क्रूज, दिग्दर्शक अनिल महमाने, नॅशनल टीचर अवॉर्ड विजेते सागर बगाडे, डॉक्टर शोभा जाखळे, ॲडव्होकेट करुणा विमल, अंतिमा कोल्हापूरकर, अरहंत मिणचेकर यांची भाषणे झाली. मरणोत्तर स्मृतिशेष डॉक्टर जी राजहंस गुरुजी यांच्या वतीने श्रीकांत कांबळे व डॉक्टर वसंत भागवत यांना नॅशनल आयडियल टीचर जीवनगौरव पुरस्काराने तर शंकर पुजारी कोल्हापूर, सुलभा सावंत देसाई गोवा, सुनीता कांबळे अंबेकर दादर आणि नगर हवेली, विजयकुमार कांबळे सांगली, DC Dukre Parbhani, Vijaykumar Kale Satara, Manisha Kamble Sangli, Balasaheb Bodke Kolhapur, Mahendra Rangari Amravati, Suvarna Mane Kolhapur, Shailaja Parmane Kolhapur, Swati Yadav Satara, Premdas Mendhulkar Chandrapur, Kavita Pachpore Gite Akola, Sheetal Vandhare Ahmednagar, doctor Tanuja Puralekar Mumbai, Sunita Sawant Sangli, Sunil Ghadge Kalyan, Rajaram Darkare Panhala, Arjun Bhoi Thane, Suresh Kumbhalkar Yavatmal, Sachin Gaikwad Kolhapur, Ashok Bhosale Kolhapur, Vidya Nale Kolhapur, Vishwanath Patil Chandgad, Pallavi Chougule Ichalkaranji यांना नॅशनल आयडियल टीचर अवॉर्ड देऊन यावेळी सन्मानित करण्यात आले. स्वागत व प्रास्ताविक ॲडव्होकेट करुणा विमल यांनी, सूत्रसंचालन अभिजित मासरुळकर, अरहंत मिणचेकर तर अंतिमा कोल्हापूरकर यांनी आभार मानले, अशी माहिती कोल्हापूर जिल्हा प्रतिनिधी यांनी दिली. धन्यवाद.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.